नमस्कार, मी कावेरी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. नवरात्र अगदी जवळ आलेली आहे आणि सणासुदीला सुंदर दिसायला कुणाला आवडत नाही. तर आज मी एक स्किन ग्लास चॅलेंज घेऊन आलेली आहे. ते सात दिवस तुम्हाला रेग्युलर करायचं आहे. त्याचे रिझल्ट अगदी पार्लरसारखेच अमेझिंग आहेत. आपली जी वाढत्या वयाबरोबर येणारी रुक्षता असते, स्किन सैल पडणे, या सगळ्या गोष्टी खरंच खूप लवकर रिकवर व्हायला मदत होतं आणि अमेझिंग आहे. घरच्या घरी करायचं आहे, अगदी दोन स्टेपमध्ये आहे आणि खूप कमी वेळामध्ये होणार आहे. एरवी आपण चार ते पाच स्टेपमध्ये फेशियल करतो, पण ही जे आज मी सांगणार आहे फक्त दोन स्टेप आहे. जर तुम्ही या सगळ्या गोष्टी मी सांगितलेल्या घरी एका डब्यामध्ये बनवून ठेवून रोज जरी केलात तरी खूप छान तुमची स्किन टाईट राहणार आहे. खूप छान अमेझिंग रिझल्ट आहे आणि मी सुद्धा करते, मग अनुभवते, म्हणूनच मी आम्हाला वाटलं की आज तुमच्यासोबत शेअर करावं, म्हणूनच आज मी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी सांगणार आहे. तुम्ही त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि घरच्या घरी फेशियल करण्याचा आनंद खूप वेगळा असतो, खूप छान वाटतं. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही नक्की जर फॉलो केल्यात तर खरंच खूप छान रिझल्ट आहे. चला तर अगदी वेळ न वाया घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडलाच तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहिली स्टेप आहे, आपल्याला इथे दोन चमचे जवस लागणार आहे आणि ते आपण इथे खाणार नाही आहोत किंवा चटणी वगैरे काही बनवायचं नाही आहे आपल्याला, तर आपल्या चेहऱ्यासाठीच आपण इथे ग्राइंड करून घेण्यासाठी दोन चमचे जवस मी भाजून घेतलेले आहे खरपूस, म्हणजे ग्राइंड पटकन होतं. आणि आता मी इथे थंड करायला ठेवले. तुम्ही जेव्हा जवस पाण्यामध्ये टाकल्यावर असं चिकट चिकट होतं ना, तो जो चिकटपणा असतो त्यातले जे गुणधर्म असतात आपल्या स्किन टाईट करण्यासाठी खूप हेल्प करतात. त्यासाठी ना दोन चमचे जवस इथं घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये आपण थोडेसे असं तांदूळ टाकायचे आहेत आणि ग्लासी स्किन करण्यासाठी, छान सुंदर टाईट स्किन करण्यासाठी तांदूळ हे खूप छान काम करतं. म्हणून आपण तांदूळसुद्धा जवस आणि तांदूळ हे दोन मिश्रण मिक्सरला छान असं ग्राइंड करून घेणार आहेत. आपले black black heads, white heads जे असतात ते निघण्यास खूप लवकर मदत होते. आणि जेव्हा आपण मिक्सरला ग्राइंड करतो ना, तेव्हा जर तुम्ही बारीक केलात तर तुम्हाला रेग्युलर लावता येईल. जर थोडीशी असं तुम्ही भरड केल्यासारखी केलात ना तर स्क्रब म्हणून पण आपल्याला रेग्युलर लावायचं नाही आहे, कारण स्क्रब हे रोज रोज करायचं नसतं. एक दिवस आड किंवा दोन दिवसाला केलं तरी तुम्हाला हेल्प होईल. पण जर तुम्ही सॉफ्ट केलात म्हणजे असं आपल्या पिठासारखं वगैरे, तर स्किनला असं आपल्या टोचणार नाही रोज रोज. म्हणून सॉफ्टच करा. मी इथे सॉफ्टच केलेलं आहे, पण तुमच्या आवडीनुसार तुम्हाला रोज लावायचं असेल किंवा दोन दिवसाआड लावायचं असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार करू शकता. आणि आता आपल्या छान आपल्या चेहऱ्यावर त्याच्यामध्ये आपल्याला मध टाकायचं आहे आणि थोडंसं गुलाबजल टाकायचं आहे.
आणि छान असं अप्लाय करायचं आहे आणि छान पाच मिनिट तरी आपल्याला छान मसाज करून घ्यायचा आहे. पूर्ण आपल्या चेहऱ्यामध्ये मुरलं पाहिजे ते. इकडे ओठांच्या बाजूला, नाकाच्या बाजूला, सगळीकडे डोळ्याच्या खाली वगैरे सगळ्या आपल्याला पार्लरच्या सगळ्या स्टेप आठवायच्या आहेत आणि छान असं आपलं मसाज करून घ्यायचं आहे. वे मसाज फेशियलमध्ये ना मसाज खूप महत्त्वाचा असतो. जेवढा आपण मसाज करतो आपलं जे ब्लड सर्क्युलेशन होतं तेवढे आपले स्किन छान सुंदर होण्यासाठी मदत करत असतं. त्यामुळे आपण कधी पण जेव्हा आपण रेग्युलर दुसरेही कधी कधी आपण यूज करत असतो तेव्हा आपलं मसाज खूप वेळ करायचा. म्हणजे आपण छान जेव्हा पार्लरमधल्या स्टेप आठवायच्या जेव्हा आपण जातो आणि रिलॅक्स पण वाटतं. जसं आपल्या मनाला शांत वाटतं तसे आपले स्किनसुद्धा छान दिसते, टाईटसुद्धा राहते, खूप छान होतं. आणि आपल्या वाढत्या वयानुसार जे रुक्षपणा आलेला असतो, डेड स्किन असते, ऋतू कोणताही असू द्या, पण आपलं जे मसाज असतो ना ते आपण करत राहिलो तर आपली स्किन खरंच खूप छान आणि हेल्दी राहण्यामध्ये आणि नक्कीच आपलं जे वय असतं ते दहा पाच दहा वर्ष नक्कीच कमी दिसतं. आणि स्किनसुद्धा जे पिंपल्स असतात चेहऱ्यावरचे ते सुद्धा चांगलं असं निघून जाण्यासाठी मदत होतं. त्यामुळे तुम्ही मध्ये लिंबू टाकायचं असेल तरीसुद्धा तुम्ही टाकू शकता. आणि दहा मिनिट आपल्याला असंच ठेवायचं आहे आणि नंतर आपल्याला चेहरा वॉश करून घ्यायचा आहे. आफ्टर टेन मिनिट्स ही आपली सेकंड स्टेप आहे आणि इथे आपल्याला एक छोटासा बटाटा लागणार आहे आणि मी एक बटाटा घेतला आहे आणि तो छान किसून घेतलेला आहे आणि त्याचा रस एका बाऊलमध्ये काढलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी इथं मध टाकलेला आहे. जर तुमच्याकडे लिंबू असेल तर लिंबूसुद्धा टाकू शकता. माझ्याकडे लिंबू नाही आहे म्हणून मी इथं लिंबू टाकलेला नाही आहे. एका बाऊलमध्ये घेऊन सगळे इन्ग्रेडियंट्स मिक्स करायचे आहेत आणि त्यानंतर आपण आपल्या चेहऱ्याला पूर्ण अप्लाय करायचा आहे छान आणि मसाज करायचा आहे. बटाट्याच्या रसामध्ये ॲजेलिक ॲसिड असतं, त्यामुळे आपले स्किन ब्राईट आणि टाईट होण्यासाठी खूप छान मदत करतं आणि त्याचं रिझल्टसुद्धा खूप छान आहे. तुम्ही नक्की करून बघा. जसं आपण पार्लरमध्ये ब्लीच करतो त्याप्रमाणेच आपल्याला हे रिझल्ट देतात. जर तुम्ही घरामध्ये जर हे बटाट्याचा रस वगैरे लावून ब्लीच करायचं असेल तर त्या अगो ब्लीच करून फेशियल करायचं असेल तर त्या अगोदर तुम्ही बटाट्याचा रस वगैरे असं लावून जर गेलात तर तुम्हाला ब्लीचचीसुद्धा गरज नाही आहे पार्लरमध्ये. आणि केमिकल्स खूप असतात ब्लीचमध्ये, कोणाला सूट होतं कोणाला सूट होत नाही. माझं तर म्हणणं आहे तुम्ही खरंच ब्लीच करू नका. आणि आपला हे सगळं लावल्यावर ना चेहऱ्यावर जेव्हा चुनचुनल्यासारखं होतं आणि तेव्हा तुम्ही समजायचं की आपल्या चेहऱ्यावर काम व्हायला सुरुवात होतं, कारण रस आणि मध हे सगळं आपल्या चेहऱ्यावर जेव्हा जातं तेव्हा थोडंसं आपल्याला चुनचुनल्यासारखं होत असतं. त्यामुळे छान असं मसाज करून घ्यायचा आहे. अगोदर सांगितल्याप्रमाणे मसाज अगदी छान झाला पाहिजे. आपण जवळपास पाच मिनिट तरी पूर्ण आपल्याला छान अगदी गळ्यालासुद्धा लावायचं आहे. मी अगोदर एकदा मानेला बोलले होते, पण आता विचार करून म्हणजे लक्ष देऊन पूर्ण आवर्जून गळा हा शब्द यूज करते. गळ्याला पण आपलं छान लावायचं आहे, कारण गळासुद्धा आपला खूप महत्त्वाचा आहे. चेहऱ्यासोबत गळा पण आपला पटकन दिसतो, त्यामुळं गळ्यालासुद्धा छान लावायचा आहे. आणि सगळीकडे असं छान पूर्ण इकडे आपल्या ओठाच्या साईडला, नाकाच्या बाजूला, डोळ्याच्या खाली, कपाळावर सगळीकडे आपण छान असं व्यवस्थित मसाज करून घ्यायचं आहे. आणि आपली डेड स्किन जाण्यासाठी खूप छान रिझल्ट आहे. तुम्ही एरवीसुद्धा असं लावू शकता किंवा हाताचा जर काळेपणा पडले असेल तर बटाट्याचा रस खरंच खूप छान हेल्प करतो. तुम्ही वॅक्सिंग करून आले आणि छान असं बटाट्याचा रस, लिंबू किंवा मध टाकून जरी आपल्या हाताला लावलात ना, खूप छान हात दिसतात आपले. तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींना करून बघा, खूप छान रिझल्ट देणार आहेत हे. आणि आयुर्वेदिक हे खूप चांगलं आहे, कुठले केमिकल नसतात आणि फक्त त्यालाच त्याच्यासाठी ना आपल्याला वेळ द्यावा लागतो, वेळ पाहिजे लागतं त्याला, बाकी काही लागत नाही आणि आपण तोच कंटाळा करत असतो नेहमी. खूप छान. आणि हे सगळं जे आहे ना मी सांगितलेलं आपले स्किन सुंदर दिसण्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. छान मसाज झाल्यावर आपल्याला पाच मिनिट तरी असंच ठेवून द्यायचं आहे. नंतर आपल्याला थंड पाण्याने छान वॉश करायचं आहे. आणि जेव्हा आपण चेहरा धुतल्यानंतर आपल्याला लगेच आपल्याला मॉइश्चरायझर तुम्ही जे यूज करता ते लावायचं आहे, कारण आपली मधामुळे आपली स्किन ड्राय झालेली असते आणि ती खूप अजून ड्राय होते, त्यामुळं ना पटकन आपल्याला मॉइश्चरायझर लावायचं आहे आणि खूप छान रिझल्ट आहे. नक्की करा तुम्ही. ह्या सगळ्या गोष्टी मी सांगितलेल्या जर फॉलो केलात ना तुम्हाला छान रिझल्ट मिळेल आणि खूप छानसुद्धा असं स्किन टाईट होण्यास मदत होईल आणि फिलिंगसुद्धा खूप छान, म्हणजे स्वतः मसाज केल्याची एक फिलिंग वेगळीच आलेली असते. त्यामुळे या सगळ्या गोष्टी फॉलो करा.
तर असा होता आजचा व्हिडिओ. आपल्याला घरच्या साहित्यातला अगदी किचनमधले जे इन्ग्रेडियंट्स असतात ते वापरूनच आपण हे सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आणि कमी वेळ, खूप कमी वेळामध्ये अगदी दोन स्टेपमध्ये आपली स्किन जी आहे ती छान ग्लोई तर होणारच आहे आणि स्किन ग्लाससारखे दिसणार आहे आपली. खरंच खूप छान याच्या अमेझिंग रिझल्ट आहे. तुम्ही करा, दुसऱ्यांना पण सांगा, त्यांना शेअर करा. व्हिडिओ आवडलाच तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.